नमस्कार, मी अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. मित्रांनो, आजचा विषय आहे खोपोली नगरपालिकेचा. नगरपालिका संदर्भात गेले काही दिवस आपण व्हिडिओ बनवला होता. आज आपण त्या विषयाला स्पर्श करतोय, खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या विषयी. विषय असा आहे, आपण हेडलाईन जे टॅगलाईन दिले किंवा हेडलाईन दिले आपल्या व्हिडिओला ती अशी आहे की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना आता परतफेडीची संधी आहे. आता ही नेमकी संधी कशी आहे त्याचं विश्लेषण तुम्हाला मी अगदी थोड्या वेळात करतो. तुम्हाला कसं वाटतं ते बघा. नंबर एक, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची विधानसभा निवडणूक पार पडली आणि ह्या विधानसभेला खोपोली शहरातील मोठ्या संख्येने मतदारांनी आमदारांना उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला. मतांच्या रूपे मतांच्या रूपाने मोठी आघाडी खोपोलीकरांनी आमदारांच्या पारड्यात टाकली. ज्यावेळी मतमोजणी सुरू झाली त्यावेळी अगदी अक्षरशः तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तो दिवस, ती वेळ, सुधाकर घारे आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामध्ये काटे की टक्कर अशी लढाई सुरू होती. अक्षरशः कर्जत तालुक्याच्या ग्रामीण शहर ह्या संपूर्ण भागामध्ये आमदार पिछाडीवर होते. काही अपवाद वगळता, नेरळ वगळता आमदार पुढे असतील, परंतु बहुतांश भागात जोपर्यंत कर्जतची मतमोजणी पूर्ण झाली त्यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे हे पिछाडीवर होते आणि ज्यावेळी खालापूर तालुका लागला त्यावेळी सुद्धा आमदार अगदी पिछाडीवर होते. परंतु ज्यावेळी तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, नीट आठवा तो दिवस, ती काउंटिंगची सिच्युएशन, ज्यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना एक होप्स होते, बावीस का मला वाटतं I think एकवीस बावीस फेरीनंतर आमदार महेंद्र थोर महेंद्र शेठ थोरवे यांना एक वेगळे होप्स होते, एक वेगळी आशा होती ती खोपोलीकरांवर. ज्यावेळी खोपोलीच्या मतपेट्या उघडल्या गेल्या त्यावेळी खऱ्या अर्थाने आमदारांना असं काही लीड मिळत गेलं आणि सुधाकर घारे हे पिछाडीवर जात गेले आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा ग्राफ वाढला आणि एक मोठी भली मोठी आघाडी मतांच्या रूपाने आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या पारड्यात येऊन पडली आणि खोपोली हा टर्निंग पॉईंट ठरला. आमदारांच्या दृष्टीने खोपोली ही किंग मेकर ठरली. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विजयाच्या वाट्यामध्ये खोपोलीचं मोठं योगदान आहे, योगदान आहे, योगदान आहे. हे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी नाकारू नये आणि ते त्यांनी नाकारण्याचं काय कारण नाही. मी तुम्हाला ही पार्श्वभूमी का सांगितली, त्याचं कारण असं आहे, आपण जे हेडलाईन दिले ना की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी यांना आता परतफेडीची एक संधी मोठी उपलब्ध झाली आहे. आत्ता खऱ्या अर्थाने विश्लेषण मी करतो, ते नीटपणे ऐका. नंबर दोन, खोपोलीकरांनी आमदारांच्या पारड्यात जी काही मतांच्या रूपाने मोठी आघाडी दिली त्या आघाडीला वेगवेगळे कंगोरे आहेत. खोपोलीमध्ये शिंदे गटाचं संघटन मजबूत आहे हे मी सुद्धा नाकारत नाही, ते आहेच. सगळ्या प्रभागामध्ये ताकद त्यांची आहे. संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली, शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि सगळेच, मी आता कोणाची नावं घेत नाही, पण एक चांगली आघाडी खोपोलीकरांना मिळवून दिली, खोपोलीकरांनी आमदारांच्या पारड्यात दिली. परंतु ह्या सगळ्यामध्ये आमदारांनी प्रचंड लक्ष खोपोली शहरावर दिलं होतं. त्यातलं एक व्यक्तिमत्व, एक खोपोलीचा नेता, एक असा व्यक्ती, त्याच्यावर आमदारांची मोठी भिस्त होती. आता हा व्यक्ती कोण आहे? त्या व्यक्तीचं नाव आहे यशवंत साबळे. आज यशवंत साबळे हे भाजपमध्ये आहेत. तुम्हाला आठवत असेल तर आमदार ज्या ज्यावेळी निवडणुकीच्या काळामध्ये कालामध्ये ज्यावेळी खोपोलीमध्ये यायचे त्या त्यावेळी यशवंत साबळे यांची भेट घ्यायचे आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या भेटीगाठी झाल्या आणि खऱ्या अर्थाने खोपोलीकरांनी जे काही मताधिक्य दिलं त्याच्यामध्ये यशवंत साबळे यांचा मोठा वाटा आहे. आता हा वाटा कसा आहे तर यशवंत साबळे हे असं काही व्यक्तिमत्व आहे, असं काही रसायन आहे, आज ताग्यातपर्यंत तुकाराम साबळे हे तो आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्यांच्या समोर होते लोकप्रतिनिधी म्हणून, परंतु यशवंत साबळे हा माणूस पडद्याच्या मागचा कलाकार आहे आणि हा कलाकार प्रचंड जादूगार आहे. अर्थात राजकीय भाषेचा प्रचंड उलथापालथी करणारा हे व्यक्तिमत्व आहे. आज यशवंत साबळे साबळे हे सक्रिय राजकारणात भाजपमध्ये काम करतात, परंतु आमदारांना महेंद्रशेठ थोरवे यांच्या पारड्यात खोपोलीकरांनी काही मोठं मताधिक्य दिलं त्यातलं एक मोठा खारीचा म्हणता येणार नाही, खारीपेक्षा एक तुम्ही शब्द आठवा कुठला तो, तुम्ही ठरवा कुठला शब्द, पण मोठा वाटा हा यशवंत साबळे यांचा आहे. त्याचं कारण असं आहे, यशवंत साबळे यांच्या सोबत दलित, वंचित, पीडित, शोषित, कामगार, दुःखी युवक वर्ग, सगळ्या घटकातील घटकातील लोक आज यशवंत साबळे यांच्या सोबत आहेत आणि यशवंत साबळे यांची ती हातोटी आहे. माणसं आपलीशी करणं, कसं काय माणसांना आपलीसं करावं. आता तो माणूस कायमस्वरूपी ह्या लोकांच्या संपर्कात असतो, त्यांच्या अडीअडचणीत मदत करत असतो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आर्थिक तर मदत असतेच, परंतु याच्या पलीकडची मदत यशवंत साबळे यांच्याकडून होत असते. अगदी अल्पसंख्याक समाज देखील यशवंत साबळे यांचा मित्रपरिवार आहे, जोडीदार आहे. सगळ्या गोष्टीमध्ये यशवंत साबळे समाजातल्या सगळ्याच घटकामध्ये यशवंत साबळे हे व्यक्तिमत्व काम करताना दिसतं. त्यांचे प्रचंड सलोख्याचे संबंध आहेत सगळ्यात, व्यावसायिक क्षेत्र असो, कामगार क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, अगदी सगळे म्हणजे डॉक्टर्स, वकील, पत्रकार सगळे.
ह्या यशवंत साबळेंच्या यशवंत साबळेंनी आपली मोठं कौशल्य पणाला लावलं, मोठी ताकद व्यूहरचना, राजकीय नीती पणाला लावली आणि सगळी ताकद जी जी लोकं, अशी काही लोकं आहेत जे आमदारांना कधीच आमदारांच्या जवळ गेली पण नसतील आणि जाणं अशक्यच होतं, अशा सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम यशवंत साबळे यांनी केलं. ह्या यशवंत साबळेंनी सगळ्यांची समजूत काढली आणि ह्यावेळी माझं ऐका, आमदारांना मदत करा आणि सगळ्यांनी यशवंत साबळे यांचं ऐकले आणि सगळ्या घटकातल्या लोकांनी यशवंत साबळेंच्या ऐकून मोठं मताधिक्य आमदारांच्या पारड्यात पाडलं. मी मगाशी म्हटलं होतं की शिवसेना शिंदेकडे ताकद आहे, पण जी काही जो काय मोठा लीड मिळाला त्यातला एक पन्नास टक्के जर वगळला तर बाकी सगळा हा आमदारांनी सगळ्या ज्या व्यूहरचना केल्या होत्या त्यातलं एक मोठं नाव यशवंत साबळे आहे. आणि खरोखर ज्या ज्यावेळी आमदार यायचे त्या त्यावेळी आमदार बहुतांश वेळ हे महाराजा मंगल कार्यालय या ठिकाणी असणारे यशवंत साबळे यांचं जे कार्यालय आहे या ठिकाणी आमदारची गाडी तुम्हाला बघायला मिळाली असेल. त्यांचं ऑफिस, अख्खा ऑफिस आमदार महेंद्र शेठ थोरवे हे वापरत होते निवडणूक काळात. मला आठवतंय अगदी उद्या वोटिंग होणार आहे, मतदान होणार आहे आणि आज आमदार सकाळपासून संध्याकाळपर्यंत खोपोलीचं नियोजन यशवंत साबळे यांच्या ऑफिसमध्ये बसून करत होते. काय खोपोलीकरांना हवं आहे, काय नको आहे, कुठे कोणाशी बोललं पाहिजे, कोणाला भेटलं पाहिजे, किती लोक यशवंत साबळे यांच्या ऑफिसमध्ये येत होती, जात होती. याचं कारण असं आहे, यशवंत साबळे यांनी आपली सगळी दारं, सगळं घर, सगळं ऑफिस, मंगल कार्यालय आणि सगळी ताकद पणाला लावली होती कोणासाठी? आमदारांना आमदार करण्यासाठी. आता ही सगळी पार्श्वभूमी झाली. त्याच्यामध्ये एक मधला एक पॉईंट तुम्हाला नंबर तीन सांगतो की ज्या ज्यावेळी तुकाराम साबळे हे नगरसेवक झाले, तुकाराम साबळे हे नाव काम करणारं नाव आहे, जरी आपल्याला त्यांचा स्वभाव हा रूढ वाटत असला तरी अतिशय गोड आणि अतिशय काम करणारा हा चेहरा आहे. तुकाराम साबळे यांच्या मागे खऱ्या अर्थाने जी ताकद ताकद कोणाची असेल तर ती यशवंत साबळे ह्या त्यांच्या लहान बंधूचीच आहे. प्रचंड ताकद, प्रचंड डोकं, राजकीय नीती यशवंत साबळे यांचे काम करते, त्यांचं तेवढं डोकं काम करतं आहे त्या माणसाकडे. ते काय कशा प्रकारे बुद्धी वापरायची ती ती क्षमता त्या माणसाकडे आहे. हे सगळं तुकाराम साबळे यांच्यासाठी त्यांनी अनेक वेळा वापरलं आणि वेगवेगळ्या मतदार वेगवेगळ्या वार्डातून तुकाराम साबळे यांना निवडून आणण्याचं कसब, कौशल्य हे त्यांच्याकडे होतं आणि तुकाराम साबळे त्या त्यावेळी यशस्वी ठरले, नगरसेवक झाले, वेगवेगळी पद्धती भूषवत गेले. परंतु जनतेला तुकाराम साबळे हेच नाव कळत होतं. यशवंत साब साबळे हा बॅकबोन आहे, हा पडद्यामागचा कलाकार आहे, तो मात्र दिसत नव्हता. तो आज खऱ्या अर्थाने भा भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर खोपोलीकरांच्या समोर आलाय. नंबर चार, अतिशय महत्त्वाचं, आज खोपोली शहराची निवडणूक लागल्यानंतर म्हणजे आचारसंहिता लागेल, परंतु निवडणुकीचे वारे खोपोली शहरात प्रचंड वेगाने वाहतात.
शिवसेना शिंदे गटाकडून कुलदीपक शेंडे हे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्वतः सुनील पाटील, अगदी मसूरकर, मंगेश दळवी ही सगळी नावं इच्छुक आहेत. परंतु सुनील पाटील यांचं पारडं जड आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून काही नावं आहेत, आयत्या वेळी येतील. इंडिया आघाडीकडून किशोर पाटील, शेतकरी कामगार पक्ष नेते हे इच्छुक आहेत. अशी बरीच नावं इच्छुक आहेत. परंतु शिं-, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे तिघे स्वतंत्र लढतात. काही तिघांमिळून एक उमेदवार देणार आहेत की राष्ट्रवादी स्वतंत्र लढते, शिवसेना भाजप यांची युती होते, हे सगळं बघावं लागेल. आणि अद्याप पण तसं काय कुठली कोणाची युती आघाडी होईल असं काही मला आत्ता तरी मी ह्या क्षणाला सांगू शकणार नाही. तर त्याच्या बोलणी वगैरे वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत. आपण क्षणभर जरा ह्या युती आघाड्या बाजूला ठेवू. माझी मी जे व्हिडिओला हेडलाईन दिले की आमदारांना आत्ता परतफेडीची संधी आहे, त्याचा अर्थ हाच आहे. मी मागाशी सगळं रामायण महाभारत जे सांगितलं त्याच्यावर आता त्याचा तात्पर्यावर येतो की यशवंत साबळे यांचे चिरंजीव विक्रम साबळे हे नाव युवकांमध्ये आता खोपोलीमध्ये परिचित आहे. विक्रम साबळे फाउंडेशन, विक्रम साबळे यांनी भाजपमध्ये यशवंत साबळे यांच्यासोबत पक्षप्रवेश केला आहे. युवकांमध्ये हा चेहरा कायम असतो. वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रमांमध्ये यशवंत साबळे यांचे चिरंजीव विक्रम साबळे हे अग्रेसर पद्धतीने कार्यरत आहेत. त्यांचं एक शांत, मितभाषी, वडिलांपेक्षाही ते कमी ॲग्रेसिव्ह आहेत, कमी बोलतात, परंतु एक तरुण चेहरा आहे, हुशार चेहरा आहे, उच्च शिक्षित आहे आणि काम करण्याची धमक, ताकद आणि वडिलांचा बॅकबोन त्यांच्या मागे सगळं उभं असल्यामुळे विक्रम साबळे हा चेहरा खोपडेकरांसाठी आता नवीन राहिलेला नाही. मधल्या काळात त्यांचा वाढदिवस झाला, त्या वाढदिवसाला शहरातल्या अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक सगळ्या क्षेत्रातील मंडळींनी उपस्थित लावली होती. स्वतः आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे हे देखील त्यांना शुभेच्छा द्यायला आले होते. माझं म्हणणं हेच आहे, मी जे म्हटलं हेडलाईनमध्ये ते आपण व्हिडिओला जे शीर्षक जे टायटल दिलंय ते आमदारांना परतफेडीची संधी आहे. ती संधी अशी आहे की भारतीय जनता पार्टीकडून विक्रम साबळे हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार आहेत. यशवंत साबळे यांना प्रचंड मानणारा खोपोलीमध्ये वर्ग आहे, ते राजकीय जादूगार आहेत आणि खोपोलीकर सातत्याने तीस तीस नावं, तेच तेच चेहरे यांना कंटाळलेल्या असताना असल्या कारणाने अशी चर्चा आहे की त्यांना कंटाळलेले आहेत खोपोलीकर. मग हा नवीन चेहरा विक्रम साबळे यांच्या रूपाने खोपोलीकरांना मिळाला तर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी यशवंत शेठ साबळे ज्यांनी आमदारांसाठी प्रचंड मेहनत, परिश्रम, कष्ट उपसलेले आहेत, यशवंत साबळे यांचे चिरंजीव विक्रम साबळे यांना नगराध्यक्ष करण्यासाठी आमदारांना मोठी संधी उपलब्ध झाली आहे.
परतफेड खऱ्या अर्थाने होऊ शकते. विक्रम साबळे यांना नगराध्यक्ष खुर्चीवर बसवलं, त्यांना नगराध्यक्ष या निवडणुकीत मदत केली, निवडून आणलं तर खऱ्या अर्थाने उपकाराची परतफेड असं म्हणण्यापेक्षा परतफेड उपकाराची परतफेड करण्याची मोठी संधी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना उपलब्ध झालेली आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा खोपोलीत नगराध्यक्ष झाला तर राज्यामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे. इथे सत्ता भारतीय जनता पार्टीची जरी नाही आली तरी थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विक्रम साबळे यांच्या रूपाने जर निवडून आला तर खोपोली शहराचा खऱ्या अर्थाने विकास कुठेतरी मार्गी लावू शकतो. आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि साब यशवंत साबळे यांचं जे मैत्रीचं नातं आहे ते देखील अधिक घट्ट होऊ शकतं. कारण विक्रम साबळे यांना काय भविष्यात आमदार व्हायचे कुठलं स्वप्न पडत नाही की यशवंत साबळे यांना विधानसभा लढवायची नाही. त्या उलट आमदार अगदी आता मी नावं घेत नाही, पण काही लोकांना आजही आमदार होण्याची स्वप्न पडतात. मग अशांपेक्षा विक्रम साबळे काय वाईट आहे हा विचार आमदारांनी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. खोपोलीमध्ये ती चर्चा आहे आणि यशवंत साबळे यांच्या मनात देखील ती सल असणारच ना की मी इतकी मेहनत आमदार महेंद्र थोरवे यांना आमदार होण्यासाठी जर केली तर त्याची परतफेड त्यांनी आता माझ्या मुलाला नगराध्यक्ष बनवण्यासाठी मला मदत करावी, हेल्प करावी. स्वतःचा हा मुलगा आहे या हेतूने, या दृष्टीने त्यांनी पावलं उचलावी आणि ही जागा भाजपला कशी मिळेल, यशवंत साबळे यांचा चिरंजीव विक्रम साबळे हा कसा निवडून येईल याची जाणीव आता आमदारांनी ठेवण्याची नितांत गरज निर्माण झाल्याची भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, साबळे कुटुंबाच्या मध्ये आहे आणि सर्वसामान्यांमध्ये ती चर्चा देखील आहे की आमदार आता मागच्या उपकाराची जाण ठेवतात का ते सगळं बघावं लागेल. कारण यशवंत साबळे यांना आमदारांचे अतिशय घनिष्ठ चांगले संबंध आहेत. जरी यशवंत साबळे भाजपमध्ये गेले असले तरी त्यांच्यामध्ये कुठलाही असा वाद नाही हे यशवंत साबळे यांनी अनेकदा माध्यमांसमोर कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे आता यशवंत साबळे चा चिरंजीव विक्रम साबळे हा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे. भाजपकडे त्यांनी दावा केला आहे की माझी क्षमता आहे, पात्रता आहे आणि ही जागा मला नगराध्यक्षपदासाठी मिळावी, त्यासाठी शिवसेनेने दोन पावलं मागे जावे. कारण मागचा इतिहास जर बघता मागच्या निवडणुकीचा तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ह्या दोन नंबरला होता, शिवसेनेचा उमेदवार हा तीन नंबरला होता. त्याच्यामुळे नक्कीच त्या कॅल्क्युलेशननी जर बघितलं तर भाजपचा दावा अधिक दमदार ठरतो. आणि यशवंत साबळे यांचा यांच्या शहराच्या विविध भागामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्या क्षेत्रामध्ये जे चांगले सलोख्याचे संबंध आहेत आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी शहरामध्ये चांगल्यापैकी कार्यरत आहे, वेगवेगळ्या घटकांमध्ये ती काम करते. एकीकडे भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा एक कोर वोटर आणि ती सगळी मतं इंटॅक्ट राहतीलच. आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी जर ठरवलं तर विक्रम साबळे हा तरुण चेहरा खोपोलीकरांसाठी नगराध्यक्ष बनू शकतो, एवढं मात्र निश्चित आहे. आता ही उपकाराची जाण परतफेड आमदार महेंद्र थोरवे करतात का की आपला एक नवीन उमेदवार देतात, हे सगळं बघावं लागेल. परंतु अशी चर्चा होती, अशी चर्चा आहे, त्या दृष्टीने एक व्हिडिओ बनवला पाहिजे, त्या दृष्टीने आपलं विवेचन केलं पाहिजे. त्या दृष्टीने हा व्हिडिओ विक्रम साबळे, यशवंत साबळे, महेंद्र थोरवे ह्या ट्रायंगल भोवती करावा असं मला अनेकांनी सुचवलं आणि अशी सगळी चर्चा आहे ते आपल्यासमोर मांडावं म्हणून हा सगळा मुद्दाम हा विषय घेतलेला आहे. खोपोली नगरपंचायत निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, आचारसंहिता लागल्या त्यानंतर युती आघाड्या होतात की नाही बघावं लागेल. परंतु विशेष बाब म्हणून ही जागा जर भारतीय जनता पार्टीला शिवसेनेच्या युतीच्या माध्यमातून सुटली गेली तर विक्रम साबळे उमेदवार असू शकतात आणि आमदार त्यांच्या मनातलं स्वप्न विक्रम साबळे यांना नगराध्यक्ष करण्याचं स्वप्न पूर्ण देखील करू शकतात. आता हे सगळं होणार आहे का सगळं बघावं लागेल. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे असं ही परतफेडची संधी आमदार महेश शेठ थोरवे यांना उपलब्ध झालेली आहे. आमदार करतात की नाही ते आपण बघूया, बघूया नेमकं काय काय घडतंय. तोपर्यंत थांबूया. आपला व्हिडिओ कसा वाटला, हे विवेचन कसं वाटलं जरूर कळवा. आणखीन काय हवंय काय नकोय हे देखील कळवा. तोपर्यंत धन्यवाद.